गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
झालेले आमच्यासोबत रक्षा खडसे आहेत. ताई, काय सांगणार, विजयाचं श्रेय नेमकं कोणाला देणार?
विजयाचं श्रेय मी सगळ्या जनतेला देते. आमचे नेते आदरणीय मोदी साहेब असतील, अमितजी असतील, नड्डाजी असतील, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, आमचे घटक पक्षाचे सगळे नेते, सर्व आमदार, मनसेचे राज ठाकरे साहेब, त्याचबरोबरने निवडणुकीमध्ये साथ देण्याचं काम मोठं आदरणीय नाथाभाऊंनी सुद्धा केलेलं आहे. आर एस एसचा परिवार असेल, बजरंग दल असेल, समाजातल्या प्रत्येक घटकाने आणि जनतेने माझ्यासाठी काम केलेलं आहे, म्हणून हे श्रेय सगळे ह्या लोकांना जातं.
ताई, विकासाचे आता कुठले कुठले प्रलंबित प्रश्न तुम्ही सोडवणार आहेत, काय काय विकास?
बघा, आधी सुद्धा मी सांगितलेलं आहे की मतदारसंघामध्ये येणाऱ्या पुढच्या भविष्याचा जर विचार केला तर इथे सिंचनावर काम करणं फार गरजेचं आहे. मागच्या काही वर्षापासून आदरणीय गिरीश भाऊ असतील यांनी सुद्धा काम केलेलं आहे, त्याच्या आधी नाथाभाऊ असतील यांनी सुद्धा काम केलेलं आहे. अनेक नेत्यांनी इथे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सिंचनावर काम केलेलं आहे, पण भविष्यामध्ये सुद्धा अजून चांगलं सिंचनावर कसं काम करता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील. महिलांसाठी राहील, युवकांसाठी राहील, शेतकऱ्यांसाठी राहील. मुद्दे खूप आहे आणि एक चांगली संधी परत येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये जनतेच्या माध्यमातून मला मिळालेली आहे, तर नक्कीच या संधीच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करायचा प्रयत्न करेन.
ताई, राज्यात कुठेतरी कमी जागा झाल्या आपल्या, काय सांगणार?
बघा, राज्याचं आता आपण निकाल अजून पूर्ण स्पष्ट झालेला नाहीये. संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होतील, त्याच्यामुळे आता मी त्याच्यावर काही बोलू नाही शकत.
ताई, आपल्या नंदेने आपल्याला एक मोठं आव्हान दिलं होतं की मुक्ताईनगरमध्ये मोठा लीड देऊ, मात्र या ठिकाणी मोठा लीड आपल्याला या ठिकाणी मिळालेला होता.
बघा, मतदारसंघामध्ये मुक्ताईनगरमध्ये तिथले स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील असतील, आदरणीय आपले खडसे साहेब असतील, त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे आणि दोघांनी एकत्र येऊन काम केल्यामुळे आमची व्यक्तिगत तिथे ताकद आहे, माझं होम टाऊन आहे, त्याच्यामुळे मुक्ताईनगर विधानसभा ही पुढे आहे.
ताई, एक फोटो. ताई, ताई, शेवटचा प्रश्न, पहिल्यांदाच दोन महिला खासदार होत्या जळगाव जिल्ह्यामध्ये, आपण काय
नक्कीच या ठिकाणी
नक्कीच ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की आज जर जळगाव जिल्ह्यामध्ये दोन महिला खासदार होत आहे, जे स्वप्न आदरणीय मोदी साहेबांनी या देशामध्ये बघितलं आहे की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, तेहतीस टक्के आरक्षण महिलांना दिलं पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आज जळगाव जिल्ह्यामध्ये इतिहासात पहिल्यांदा असं होतं की दोन वेळा महिलांना म्हणजे दोन महिलांना इथे संधी मिळाली.